अ, मित्रांनो, ह्या कडधान्यामधीलच एक उसळचाच प्रकार तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतीने मी शेअर करत आहे. आता मी शेतावर आल्यामुळे मला असे झुमके झुमके लागलेले अ, वालाचे शेंगा दिसले आहेत. हे बघा, ह्या वालाच्या शेंगाचे झुमके आहेत हे. आणि आता शेंगा भरपूर निघत आहेत, कारण हिवाळा आहे. हिवाळ्यामध्ये ही शेंग खायला चविष्ट आहे. याचं तुम्ही शेंगा वाढल्यानंतर वालाचा उसळसुद्धा तुम्ही खूप आवडीने खात असताना हेही तितकं सत्य आहे. तर मला पण मोह आवरला नाही आणि याचा मी व्हिडिओ आता एक शूट करतो आहे आणि तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फतीनं माझ्या के devidas या यूट्यूब चॅनलवरून शेअर पण करतो आहे. ह्या वालाच्या शेंगा आहेत, हे झुमके झुमके असे लागलेल्या शेंगा आहेत. खरंच सुंदर शेंगा आहेत या. आणि आता मार्केटला तुम्ही जर घ्याल तर जवळपास सत्तर सत्तर ते ऐंशी रुपये किलो तुम्हाला ठोकी मिळतो आहे. भरपूर आपण वाला शेंगा लावलेल्या आहेत. अ, ते जवळपास पाच ते सहा पाळी आपण लावून घेतले आहेत. आणि या शेंगाईचं अ, आता जी भाजी आहे हिवाळ्यामध्ये अ, खूप आवडीनं लोक खात असतात, ओल्या शेंगा खात असतात. आणि नंतर तुम्हाला मार्च एप्रिलमध्ये वाढले वाल म्हणून मिळतात, त्याचा उसळ एक चांगल्या पद्धतीनं आपण खाण्यासाठी उत्सुक असतो. तर तुम्हाला मार्केटला नक्कीच हे मिळते, परंतु हे प्रत्यक्षात याचे वेल कसे राहतात, शेंगा कशा लागल्या असतात, हे एक दाखवण्याचा माझा कुठेतरी एक मानस या के devidas यूट्यूब चॅनलवरून असतो आणि ते तुम्हाला मी दाखवतो. त्याच्या ह्या ज्या छोट्या छोट्या ज्या शेंगा आहेत या या आहेत, या आठ ते दहा दिवसामध्ये चांगले याला दाणे येतात आणि मग असे असे दाणे येतात, हे बघा असे. तर खरंच तुम्हाला नक्की हा माझा व्हिडिओ आवडत असेल. धन्यवाद.